रामकृष्ण हरी. मी हबप ॲडव्होकेट महारुद्र महाराज जामखेडकर. आत्ताच एक व्हॉट्सअपला तुतारीवाल्याने गाणं टाकलंय की रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी. परंतु या एका तुतारीच्या आमदारानं मला एका धार्मिक कामासाठी एक शिफारस पत्र लागत होतं. ते शिफारस पत्र बावीस वेळा मागून मला दिलं नाही. म्हणून यांची सुद्धा काळजी घेणं हे आपलं कर्तव्य आहे. म्हणून मी तमाम महाराष्ट्रातील सर्व मतदारांना हात जोडून कळकळीची विनंती करतोय, म्हणा तुम्ही रामकृष्ण हरी, पण वाजू नका तुम्ही तुतारी. या तुतारीने केली आहे आपल्याशी गद्दारी. मत मागायला येतील ते आपल्या घरी, पण आल्या बरोबर त्यांना तुम्ही दाखवा फुकारी. आणि सर्वचे सर्व तुतारीच्या या महाराष्ट्रातील उमेदवार पाडा, यांना मतदान करू नका, एवढी मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.